आज खूप सुंदर अशा वातावरणामध्ये लातूरमधला पहिला हेरिटेज वॉक आपण गंजगोलाई येथून सुरुवात करत आहोत. खरं तर लातूरचा सांस्कृतिक जडणघडण आणि एक वैभवशाली परंपरा आहे आणि मला असं वाटलं की ही परंपरा, ही वैभवशाली इतिहास कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत जावा यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. माझ्यासोबत माझे सहकारी SP Mundeji आणि अनमोल सागरजी पण आहे आणि मला गर्व वाटतो की या 3-4 दिवसामध्ये काही इतिहासप्रेमी जे आमचे सौताडेकर आहेत, उमाटे सर आहेत किंवा इथले लोक आहेत, त्यांनी ही संकल्पना मांडली आणि मला पण वाटलं की जिल्हाधिकारी म्हणून आपला जो इतिहास आहे तो शाळेतल्या लहान मुलांना सुद्धा समजला पाहिजे. आपल्या जुन्या पिढीने किती संघर्ष केला आणि किती प्राचीन शिल्प आणि या सगळ्या गोष्टी आपण जतन करून ठेवलं आहे. ही गंजगोलाई आपण या ठिकाणी बघत आहोत, ही अनेक गोष्टींची साक्षीदार आहे. इथले 16 रस्ते हे महाराष्ट्रात नव्हे देशात चर्चिले गेले आहेत आणि म्हणून हा पूर्ण वर्षभरामध्ये काल जर आपण 15 तारखेला गंजगोलाई आणि लातूरमधल्या सगळ्या लक्षणीय याची रोषणाई बघितली तर अंगावर शहारे येतात की इतका वैभवशाली आपला इतिहास आहे, आपली परंपरा आहे. आणि म्हणून दररोजच्या रुटीनच्या कामकाजात सगळेच जण आपापल्या कामात असतात. आमचे स्वजन दुकानदार पण असतात, आपले आपले काम करत असतात, लहान मुलं शाळेत जात असतात, सगळे व्यावसायिक इकडे आहेत, प्रत्येकाला कुठल्या ना कुठला टेन्शन असतो. पण आपण ज्या गावात जन्मतो आणि ज्या गावातले आपण सामाजिक देणेकरी लागतो, दायित्व लागतं, त्या ठिकाणी आपला इतिहास जर आपला कळाला तर आपल्या पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला अजून जास्त प्रेरणा मिळते. आणि म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे. काही इतिहासप्रेमी आपले जे आहेत प्लस जिल्हा प्रशासन या ठिकाणी महानगरपालिकेचा आणि आमच्या सर्व शिक्षा अभियान यांच्या पण आम्ही ऑफिसर्सचं मी या ठिकाणी अभिनंदन करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रियांका जी आमची DSO आहे, आज नाही आहे, पण तिने हा पुढाकार घेतला आणि सर्वच माझा जो चमू आहे त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, कारण आपल्याला माहिती आहे दैनंदिन काम पण खूप आहे. हा सगळा प्रयत्न लातूरकरांसाठी आहे आणि माझी अपेक्षा आहे की हा पहिलाच प्रयत्न आहे. जर आपल्याला आवडला, जर आपल्याला भावला आणि मनापासून आपल्याला वाटलं की हा हेरिटेज वॉक आपण सुरू करावा तर ही जबाबदारी तुमची आहे. तुम्ही जर आले तर निश्चित वर्षभरामध्ये मग तो औसा किल्ला असेल, आपला उदगीरचा असेल किंवा आपले मंदिरं असतील, या सगळ्यामध्ये पुढाकार घेऊन दर महिन्याला एक सकाळी सुंदर असा हेरिटेज वॉक आपला घेण्यात येईल. मला पण आपल्याकडनं प्रेरणा पाहिजे, आपला उत्साह पाहिजे. तर या सगळ्यामध्ये आमच्या पुढच्या याच्यामध्ये हा शब्दबद्ध करण्याचा सुद्धा विचार आहे. सो पूर्ण वर्षभरामध्ये एकंदरीत 12 ठिकाणी आपले हेरिटेज वॉक होतील आणि हे शब्दबद्ध होऊन लातूरकरांसाठी सामोरे येतील. मला आपल्याकडनं इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मला कळलं की एका रात्रीत तो पूर्ण तयारी केली, प्रतिकृती तयार केली. म्हणजे लातूरकरांमध्ये इमेन्स पोटेन्शियल आहे आणि खूप चांगला पुढाकार आपण सगळे घेत आहोत. या इतिहासाचे खरं तर आज 42 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मला कळलं की गंजगोलाईला सुद्धा 100 वर्ष होत आहेत. म्हणजे खूप ऐतिहासिक याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. तर आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि हा जो हेरिटेज वॉक याच्यातनं आम्हाला सगळ्यांना लातूर जाणून घ्यायचं आहे, तर हा प्रयत्न आणि हा पुढाकार आपण लगेच सुरू करूया अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.